हुपरी शहरामध्ये मोहम्मद रफी यांच्या गाण्यांची सुरेल मैफिल दोन फेब्रुवारीला यादों की बारात संगीत रजनी. हुपरी शहरामधील संगीतप्रेमी संघटना हुपरीच्या वतीने ज्येष्ठ गायक स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या गाण्यांच्या सुरेल मैफिलीचे आयोजन केले असून मोहम्मद रफी फेम गायक इब्राहिम खोजी हे या कार्यक्रमाचे खास आकर्षण असणार आहे. श्री अंबाबाई मंदिर खुले नाट्यगृह प्रांगण येथे रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता या कार्यक्रमाचे आयोजन केले असून जास्तीत जास्त रसिकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे संगीतप्रेमी संघटना हुपरीचे अध्यक्ष उमेश दैने यांनी सांगितले आहे. कोल्हापूरच्या सुतार बंधू यांच्या प्रसिद्ध झंकार ऑर्केस्ट्रा यांचेकडे या कार्यक्रमाचे संगीत संयोजन आहे. या कार्यक्रमात इब्राहिम कोझी यांचेबरोबरच पुणे, मुंबई येथील नामवंत गायक, गायिका, कलाकार आपले कलाकौशल्य सादर करणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रवेशिकांसाठी खालीलप्रमाणे संयोजक उमेश दैने, प्रकाश वाळवेकर, बाळासोआ ऐनापुरे, जावेद कलावंत, प्रकाश ककडे, धैर्यशील पाटील, उमेश पडवळ, जमीर कलावंत, राजेंद्र पाटील आर जे पी, धनंजय खाडे, प्रसाद वाशीकर, संजय कोळेकर, शीतल माळी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.